काही चेहरे पडद्यावर दिसले की मनाला एक वेगळाच दिलासा मिळतो. त्यांच्या डोळ्यांमध्ये असते प्रामाणिकपणाची झळाळी, त्यांच्या हास्यात असतो निरागसतेचा गंध आणि त्यांच्या अभिनयात लपलेला असतो एक अतूट जीवनानुभव. अशीच एक अभिनेत्री म्हणजेच प्रिया_मराठे. नमस्कार मंडळी, सुप्रसिद्ध मराठी व हिंदी अभिनेत्री प्रिया_मराठे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांना श्रद्धांजली अर्पण करून आज आपण त्यांच्या अभिनय कारकिर्दीवर एक प्रकाश टाकणार आहोत. शिक्षणही मुंबईतच पूर्ण केल्यानंतर त्यांनी अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. प्रिया_मराठे यांनी त्यांच्या अभिनय प्रवासाला सुरुवात केली मराठी मालिकांपासून. या सुखांनो या ही त्यांच्या करिअरची सुरुवातीची मालिकांपैकी एक होती, जिथे त्यांनी पावनी अधिकारीची भूमिका साकारली. पुढे त्यांनी 4 दिवस सासूचे मध्ये सोनाची भूमिका निभावली. त्यांच्या या प्रारंभिक काळातील कामाने त्यांना स्थानिक प्रेक्षकांच्या मनातही एक विश्वासार्ह व्यक्ती म्हणून ओळख मिळवून दिली. मराठी मालिकेनंतर त्यांनी हिंदी मालिकेत पदार्पण केले. कसमसेमध्ये विद्याची भूमिका त्यांच्या अभिनयाला पहिला मोठा व्यासपीठ मिळवून देणारी ठरली. त्यानंतर त्यांनी कॉमेडी सर्कस सीझन 1 मध्ये भाग घेऊन आपली विनोदी प्रतिभाही सिद्ध केली. त्यांना घराघरात पोहोचवणारी भूमिका होती झी टीव्हीवरील पवित्र रिश्तामध्ये त्यांनी साकारलेली वर्षा या भूमिकेची. या मालिकेत त्यांनी सुशांत सिंग राजपूत, अंकिता लोखंडे यांसारख्या कलाकारांसोबत काम केले आणि प्रविष्टीतून प्रचंड लोकप्रियता मिळवली. त्यांच्या या भूमिकेमुळे त्यांची ओळख एका देशव्यापी पातळीवर पोचली. पवित्र रिश्तानंतर त्या बडे अच्छे लगते है या मालिकेत ज्योती मल्होत्रा या भूमिकेत दिसल्या, जिथे त्या चित्रपट आणि मालिका संवादात एक महत्त्वपूर्ण पात्र ठरल्या. मराठीत त्या तू तिथे मी मालिकेत प्रिया मोहिते नावाची निगेटिव्ह भूमिका साकारली. त्यानंतर तुझंच मी गीत गात आहे मालिकेत मोनिका कामत या भूमिकेतून स्टार प्रवाहावरील मालिकेत प्रमुख भूमिका निभावल्या. तसेच त्यांनी भागे रे मन, भारत का वीरपुत्र महाराणा प्रताप अशा विविध मालिकात योगदान दिले आहे. प्रिया_मराठे केवळ मालिकांपुरता मर्यादित नव्हत्या, तर त्यांनी मराठी चित्रपटातही उल्लेखनीय काम केले. ती आणि इतर या गोविंद निहालानी दिग्दर्शित चित्रपटात त्या माधवी या पात्रात दिसल्या. त्याचप्रमाणे किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णी या चित्रपटातही त्या मुख्य भूमिकेत होत्या. पवित्र रिश्तामधील सहकलाकार कलाकार उषा नाडकर्णी यांनी त्यांच्याविषयी सांगितले, प्रिया सतत शांत, सौम्य आणि विनम्र व्यक्तिमत्वाची होती आणि ती कामातच व्यस्त असायची.
या उल्लेखावरून त्यांच्या स्वभावाची आणि कार्यनिष्ठेची कल्पना सहज येते. प्रिया मराठे यांनी 24 एप्रिल 2012 रोजी त्यांचा मित्र आणि सहकलाकार शांतनू मोघे यांच्याशी विवाह केला. शांतनू मोघे हे श्रीकांत मोघे या ज्येष्ठ मराठी अभिनेते यांचे पुत्र आहेत. त्यामुळे प्रिया त्यांच्या कुटुंबात नातीनात म्हणून सहभागी झाल्या. प्रिया मराठे यांना कॅन्सर हा आजार काही वर्षांपूर्वी झाला. त्यांनी या आजाराशी धैर्याने आणि सामर्थ्याने सामना केला. उपचारानंतर थोडा स्वास्थ्य वाटल्याचा उल्लेख देखील आहे. परंतु दुर्दैवाने आजार पुनर्सचित झाला आणि शरीर उपचारांना प्रतिसाद देऊ शकले नाही. शेवटी 31 ऑगस्ट 2025 रोजी महानगर मुंबईतील त्यांच्या मीरा रोड येथील घरात सकाळी सुमारे 4 वाजता त्यांच्या अल्पायुषी प्रवासाला निरोप मिळाला. त्यांच्या निधनाने मराठी व हिंदी दोन्ही मनोरंजन क्षेत्रात मोठा शोक झाला. अनेक सहकारी आणि चाहत्यांनी त्यांच्यावर श्रद्धांजली वाहिली. मराठी अभिनेता सुबोध भावे यांनी त्यांना लढवय्या म्हणत भावनिक प्रतिक्रिया दिली. प्रिया मराठे यांचा अभिनय आणि व्यक्तिमत्व, त्यांच्या नम्रता आणि समर्पित वृत्ती तसेच त्यांच्या काळात मोठ्या प्रमाणावर उत्कृष्ट अभिनय साध्य करणे हे सर्व त्यांच्या दुःखद निधनानंतर अनेकांच्या मनात उथलून गेले आहेत. त्यांच्या प्रत्येक भूमिका, पवित्र रिश्तामधील वर्षा, साथ निभाना साथियामधील भवानी, कसमसेमधील विद्या या सर्वांनी भारतीय दूरदर्शनाच्या इतिहासात अमिट ठसा उमटवला. त्यांचे निधन हे एक मोठे व्यक्तिमत्व हरवल्याचे स्मरण करणारे आहे. त्यांच्या चाहत्यांसाठी आणि कुटुंबियांसाठी हाच दुःखाचा काळ आहे, पण त्यांच्या अभिनय कौशल्याची व स्तुत्य कृतीची आठवण अनंत काळ जगत राहील. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.